एकदा जंगलामध्ये siddharth व त्यांचे चुलत भाऊ devdutt सोबतचा प्रसंग आहे. devdutt शिकार करण्यासाठी धनुष्य व बाण घेऊन होता. त्याला अचानक आकाशात राजहंस उडताना दिसला. त्याला बाण मारून जखमी केले. बाण लागून हंस पक्षी जखमी झाला व जमिनीवर पडला. दोघेही पक्षाकडे धावले. सिद्धार्थाने देवदत्तापेक्षा जोरात पळाले. त्यांच्यापेक्षा लवकर पक्षाजवळ पोहोचले. त्यांच्या लक्षात आलं की हंस पक्षी जिवंत आहे. सिद्धार्थाने तात्काळ पक्षाच्या शरीरात घुसलेला बाण काढला. पानाचा रस काढून जखमेवर टाकला. होणारा रक्तस्राव थांबविला. त्याच्या पंखावर हात फिरवून अतिशय घाबरलेल्या पक्षास शांत केले. नंतर devdutt आला. राजहंसाची मागणी करू लागला. स्वाभाविक सिद्धार्थने देण्यास नकार दिला. devdutt सिद्धार्थवर खूप रागवला. मी त्याची शिकार केली आहे, मला माझी शिकार परत दे, असे तो म्हणत होता. शेवटी आपण योग्य व्यक्तीकडे न्याय मिळवण्यासाठी जाऊ असा विचार झाला. न्याय देणाऱ्यांनी न्याय दिला. ज्यांनी जीव वाचवला त्यांचा त्या जिवंत प्राण्यावर अधिक अधिकार आहे. जो जीवाचा नाश करतो त्यांना हक्क सांगण्याचा अधिकार नाही. त्यामुळे जखमी राजहंसावर सिद्धार्थचा अधिकार आहे.